महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसई विरार महापालिकेचे फुटपाटच्या स्लॅबवरती दुर्लक्ष, निकृष्ट दर्जाचे काम उघड. विरार वेस्टच्या परिसरामधील विवा कॉलेज जकात नाकाच्या रस्त्याकडे जाणारे फुटपाटच्या खाली गटारी लाईन आहे. या गटारीवरती बोगस काम केल्याने पावसाच्या पाण्याच्या प्रभावाने फुटपाटवरचा स्लॅब कोसळला आहे. पावसाच्या सुरुवातीलाच असे गटारीचे स्लॅब कोसळू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यानंतर गुडघ्यावर पाणी साचते. त्याच प्रसंगी जर स्लॅब कोसळला तर बरेच प्रकारे जीवितहानी होण्याची शक्यता असते. म्हणून ग्रामस्थांची आणि व्यावसायिकांनी मागणी केली आहे, लवकरात लवकर या गटारीचा मजबूत स्लॅब बनवून द्यायचा काम तात्काळ व्हावे यासाठी लोकांनी महानगरपालिका, स्थानिक प्रशासन यांच्याकडे केलेले आहे. DPA न्यूजसाठी योगेश साबळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.